नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूर. बकासूर आता सात सप्टेंबरला मौजे काझड मैदानात पलताना दिसेल. तर बकासूरचा पायरा कोणासोबत असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आजचं जे मैदान चालू आहे मौजे पळसगाव, एक दुसरा एक बैल, या मैदानामध्ये दोन पैरे फिक्स झालेले आहेत. तर ते कोणते? एक म्हणजे मुलशेठ धुमाल यांच्या नियोजनात पळणारा विराट, विराट आणि फौजी ही जोडी आज पळसगाव मैदानात पलताना दिसेल. तसेच पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल तो आता कमबॅक चांगल्या रीतीने केलाय. दोन आदत मैदानामध्ये लगातार एक नंबर केले होते. तोच हा कॉकटेल आज बबलू चाचाच्या राजासोबत पलताना दिसणार आहे. बबलू चाचाचा राजा आणि कॉकटेल ही जोडी देखील आजच्या पळसगाव मैदानात एक दुसरा एक बैल मैदानात पलताना दिसतील. सर्वांना खरी आतुरता असते ती म्हणजे सर्व चाहते आतुरलेले असतात ते म्हणजे बकासूरबद्दल अपडेट ऐकण्यासाठी. तर बकासूरची मी अपडेट एक दिलीच होती की सात सप्टेंबरला आपला बकासूर दिसेल. तर पैरा कोणासोबत? तर मला तर एवढी माहिती मिळालेली आहे, नवीनच जोडी आहे, पण बरीच चर्चा रंगू लागली आहे की वेगाचा शेवट सर्जा आणि बकासूर ही जोडी असेल. तर हे खरंच आहे का हेच सांगतोय. तर भावांनो, मला अशी अपडेट आहे, सध्या नवीन जोडी आहे. तर पैरा कोण? ही जोडी दोन किंवा सात दोन किंवा सात तारखेला पळणार होती. दोन तारखेला तर नाहीच पडली, मग बहुतेक सात तारखेला पळेल. तो पैरा म्हणजे बकासूर आणि वाटेगावचा बादल. बकासूर आणि वाटेगावचा बादल हीच जोडी आपल्याला मौजे काझड मैदानात दिसण्याची दाट शक्यता आहे. जर वाटेगाव बादल नसला तर वेगाचा शेवट सर्जा असू शकते. म्हणजेच काय, ऐंशी टक्के वाटेगाव बादल, वीस टक्के वेगाचा शेवट सर्जा. पण माझ्या माहितीनुसार नवीन जोडी आहे आणि बकासूर आणि वाटेगाव बादल हीच जोडी आपल्याला दिसण्याची दाट शक्यता आहे. असा हा पैरा होता मौजे काझड मैदानातील आपला बकासूरचा. सर्वजण उत्सुकता आहेत. उद्या अनंत चतुर्थी, सर्वांना शुभेच्छा अनंत चतुर्थीच्या. आणि परवा मैदानाला टॉपच असणार आहे सुरुवात, कारण की सर्व टॉपचे गाड्या आपल्याला सातला दिसेल. याच्यानंतर व्हिडिओ माझी खूप मोठी असेल. सर्वांचे मी पैरे सांगणार आहे. चिक्या घोट, तेजा, दिवाण्या, भुंगा, बरेच टॉपचे नंदी सातला पलतील. त्याचे व्हिडिओ लवकर घेऊन येतोय. धन्यवाद भावांनो.